गाडी बघा माहिती आहे कृपया बिंदोरची. तिकडं मोरा आणि लारा इकडं सुंदर अशी गाडी बोलते, बाबाची गाडी अतिशय सुंदर
हा आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावीसाचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. श्री बालदिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव यांचा बाबा पाहिला. बिंदोरचे गोलाचा मानकरी, आपलं अभिनंदन. आणि जे खंडोबा प्रसन्न तेजस भगवान पाटील लोप नागेश शेठ मात्र वयाल आणि रिया विजय केंबारी देवगाव बिंदोरचे गोलाचे मानकरी. म्हातारा चिमण्या पाहिला, बैल म्हातारा झाला पण अजूनपर्यंत पळतोय मालकासाठी.
माजी सरपंच भगवान हरिभाऊ पाटील लोप यांचा कुंदन, त्या बैला तुमच्या नाव बैलाचं नाव काय आणि चिमण्या बिंजोरचे गुलालाचा मानकरी धन्यवाद. आणि त्यांच्याकडून आमच्यासाठी दोनशे रुपयाला आभारी धन्यवाद. सुदाम दादा पवाले बिंजोरचे गुलालाचा मानकरी.
आणि विजय शेठ केंबारी देवगाव यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्याला दोनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
त्यालाच दिलं, त्याही दोघांना घ्यायला. नाही नाही, बैल बैल झोपला होता त्यांचा, असं आहे. नाही पण ते बैल भगवान शेठचा होता ना. अरे भगवान शेठ माझा जीवाचा दोस्त आहे, त्याचा शंभर ते गणेश तुला पण.